महाराष्ट्रात महायुती की सरशी, महायुतीला सत्तावीस ते बत्तीस जागा मिळणार, मविआला पंधरा ते वीस जागा. पुढारी न्यूजचा महापोल. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर, विकास कामांची पाहणी तसंच नेहमीप्रमाणे जनता दरबारही घेणार. अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामिनाची मुदत संपली, आज तिहार जेलमध्ये शरण यावं लागणार. तत्काळ सुनावणी सुप्रीम कोर्टाचा नकार. पोर्श कार दुर्घटनेतील अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवालला आज कोर्टात हजर करणार. पोलीस चौकशी शिवानी आणि अल्पवयीन आरोपीचं असहकार्य. मध्य रेल्वेवरचा मेगा ब्लॉक आज दुपारी साडेतीन वाजता संपणार. बासष्ट तासांच्या मोठ्या ब्लॉकमधनं मुंबईकरांची सुटका होणार. आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हलक्या सरी बरसण्याची शक्यता. पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या महाराष्ट्राला लवकरच दिलासा मिळणार. पंढरपूरच्या विठुरायाच्या गाभाऱ्याचं काम पूर्ण, आजपासून दर्शन सुरू. गाभाऱ्यात पुरातन मूर्तीसह अनेक गोष्टी सापडल्या.